संपूर्ण जगाच्या नकाशात असा पाणीदार आमदार सन्माननीय ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी solapur जिल्हा जिल्हाध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे नेते दीपक.
वर्षाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा या तालुक्यातली जनता चिंतेत होती आणि अशा परिस्थितीमध्ये शेवटच्या एक दोन दिवसामध्ये राजकीय घडामोडी घडल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्या जनतेला आवडेल, तालुक्याचा विकास खऱ्या अर्थानं मार्गी लागेल हे स्वप्न उराशी बाळगून राहिलेल्या जनतेला एक चांगल्या पद्धतीनं दिलासा मिळाला आणि आम्ही व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी विधानसभेची निवडणूक या ठिकाणी आपण जिंकली आणि खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याच्या विकासाला सुरुवात झाली. मगाशी काकांनी सांगितल्याप्रमाणे आजपर्यंतच्या चाळीस वर्षाच्या काळामध्ये खासदार साहेब या तालुक्यातलं काकांनी सांगितलं ते खरं होतं, जो आमदार निवडून देईल त्याच्या विरोधातलं सरकार मुंबईला असायचं. कालच्या निवडणुकीच्या वेळेला आम्ही मिळून निवडणूक केली आणि महिनाभर मुख्यमंत्री काय निवडेना, घोळ चालूच होता. पण शेवटी आम्ही जाऊन सांगितलं, sangola तालुक्याने जे केलंय ते तुम्ही मुंबईला करा आणि जे इथं घडलं ते मुंबईत घडलं आणि सरकार सत्तेवर आलं. तालुक्याच्या विकासाला सुरुवात झाली आणि मग आता सगळ्यांनी, मी काही त्याच ते गोष्टी सांगत नाही, चांगल्या पद्धतीचा निधी आपल्या तालुक्यामध्ये तयार झाला. चार वर्षाच्या काळामध्ये शहाजी बापू मुंबईला जाताना आम्ही दोघांनी यादी बसून करायची, तालुक्याच्या विकासाचे रस्ते असतील, पाण्याची कामं असतील, विचारानं मुंबईला पत्र पाठवायचं आणि शहाजी बापूंनी मुंबईला गेल्यानंतर फक्त येताना मला फोन करायचा, आबा जेवढं आपण दिलं होतं तेवढं सगळं मंजूर झालेलं आहे, गडी रिकाम्या हातानं कधी परत आला. शेवटी विकासाचं पर्व सुरू झाल्यानंतर या ठिकाणी मी राजकारणाच्या भानगडीत पडत नाही किंवा कुणाला आज हा विषय सुद्धा घेत नाही कुठल्या गोष्टीचा. आज आपला आनंदाचा दिवस आहे. आता पाण्याच्या बाबतीमध्ये चारी बाजून पाणी आलं. काकांनी सांगितल्याप्रमाणे पंच्याण्णव तीनला पहिलं बहात्तरला पाणी आलं. त्याच्यानंतर आम्ही शहाजी बापू आम्ही सगळेच होतो. काकांच्या जयंतीच्या निमित्तानं म्हैसाळचं पहिलं पाणी बापू आपण कोरडा नदीमध्ये सोडलं. त्यानंतर टेंभू योजनेचं पाणी आलं आणि सातत्यानं गेली बावीस वर्षापासूनच्या प्रतीक्षेमध्ये sangola उपसा सिंचन योजनेचं दोन टीएमसी पाणी हे प्रतीक्षेमध्ये होतं. खासदार साहेब असतील, बापू असतील, मी असेल, या ठिकाणी अतिशय नेटानं या योजनेचा पाठपुरावा केला आणि या तालुक्याच्या सुदैवानं कालच्या कॅबिनेटमध्ये या दोन टीएमसीची प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. येताना गाडीमध्ये आम्ही चर्चा केली, लोकसभेची निवडणूक आता तोंडावर आहे, चार किंवा पाच मार्चला आचारसंहिता लागणार. त्याच्या अगोदर आता येणाऱ्या बजेटमध्ये आपल्याला या प्रशासकीय मान्यनंतर निधीची तरतूद करावी लागणार. येणाऱ्या आठ पंधरा दिवसाच्या काळामध्ये पुन्हा एकदा आम्ही जाऊन राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, पाटबंधारे मंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे अर्थमंत्री आदरणीय दादा या तिघांनाही भेटून येणाऱ्या बजेटमध्ये निश्चितपणाने मी आपल्याला सांगेन की या योजनेला आर्थिक तरतूद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे या निमित्तानं आम्ही तुम्हाला सांगतो.
आज या चौकामध्ये दोन हजार एकोणीसची सभा झाली होती आणि एकोणीसच्या सभेला या सर्व व्यासपीठाला साक्षी मारून आपण शब्द दिला होता. पुढली निवडणूक पाण्यावर, मग शब्द पाळला का नाही?
हिताच ह्याच ठिकाणी कुणीतरी दुसऱ्याने बी शब्द दिलता की मावळत्या सूर्याला साक्षी म्हणून शब्द दिलता, दिलता का नाही? बारका बंधारा बंधारा तरी झाला का? हा, आणि चिमणीला चोच मारलं एवढं पाणी आलं का? त्याला माणूस सुद्धा खानदानी असा लागतो. रघुकुल रीत सदा ही चली आए. समोर जे श्रीराम आहेत त्यांनी सांगितलं तर रघुकुल रीत सदा ही चली आए, प्राण जाए पर वचन न जाए. आणि मग आपल्याला आपल्या छातीमध्ये हिंमत लागते की जर ज्या लोकांना आपण शब्द दिला होता त्या शब्दपूर्ती केल्यानंतर लोकांच्या पुढे जायला पाहिजे. मी अमकं करतो, मी तमकं केलं, मी पत्र दिलं होतं, मी असं केलं होतं, असल्या कागदी बोळ्याला आता समाज थरा देत नाही. समाजामध्ये काम करताना समाजाच्या विषयात तळमळ लागते, छातीमध्ये लोकांच्या विषयी प्रेम लागतं, आदर लागतं. ज्या लोकांनी आपल्याला स्थान मला दिल्लीला पाठवलं असेल, पुन्हा मुंबईला पाठवलं असेल, त्या लोकांचा वापर फक्त खांद्यावर उभा राहून दिल्ली मुंबई करण्याकरता नसतो. ज्या लोकांनी हे निवडणुकीचं मतदान नाही म्हणताना हे मताचं कर्ज असतं आणि कर्ज हे फेडावं लागतं. ज्यांनी एक कर्जाचा माज केला, मगाशी सांगितलं ना, समाजा समाजातला सण काढला, ज्यांनी माज केला त्यांनी सत्ता भोगली असेल, पण त्यांचा माज एक ना एक दिवस जनता उतरवतो. त्यामुळे माझ्या शब्दांना मी विराम देतो आणि येणाऱ्या भविष्य काळात उज्ज्वल sangola, बा बागायतदार sangola आणि भविष्यातील चांगला sangola, दुष्काळ मुक्त sangola आणि यशस्वी sangola करण्याकरता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
आणि वंदन करतो स्वर्गीय काकासाहेब साळुंखे, स्वर्गीय दादासाहेब शेंडे, स्वर्गीय काकी, आणि हे दिलंच तुम्हाला आणि हे कसं घ्यायचं शिकवलं मला ते खासदार साहेबांचे वकील स्वर्गीय लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांना वंदन करतो मी.
मित्रांनो, हा sangola तालुक्याच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस आहे, सुवर्णमय हा दिवस आहे. हजारो वर्षापासून तरसलेली तुमची माझी भूमी होती, दुष्काळग्रस्त भूमी होती, अवर्षणग्रस्त भूमी होती. शेकडो वर्ष झालं आमच्या तालुक्याला एकच माहित होता रोजगार, हमीचं काम आणि पाण्याचा टँकरी सोडून काय माहित नव्हतं. मोठे स्वप्न आपल्याला कोणी कधी दाखवले नाही, ते मोठे स्वप्न कधी कोणी मला आपल्याला बघू दिली नाही. ते थोडं जरी तरणबाट एखादा पोरग थोडं काय बोलतात जागत्या जाग्यावर त्याला दाबणारी या तालुक्यात चारशे नेत्यांची मोठी फळी होती आणि तिथंच विकास दाबला गेला होता. विकास दुसरीकडे कुठं दाबला गेला नव्हता. मी काय स्वर्गातनं पाणी आणले नाही, मी भगीरथ नाही, आभाळात नाही पाणी पडणार नाही, हे जमिनीतनच पाणी येणार नाही, जिथनं येणार होता आहे तिथनंच येणार आहे. माग मागितलं असतं चाळीस वर्षापूर्वी हे झालं असतं. आणि पहिली दोन वर्ष थोडी आमची अशी तशी गेली. आज तुम्ही सगळी म्हणताय, अनेक म्हणले या ठिकाणी पन्नास खोके एकदम ओके, कसं काय वाटते बा? आणि मी बोंबलून सांगत होतो आल्यावर, त्या रपिंग व्हायला आहे ना, का तुमचं डोकं फिरलं का, डागायला लागते का तुम्हाला? लोकाशी म्हणते, लोकांना काय करते म्हणते. सात हजार खोके sangola ओके, हे नाही करून दाखव. साडेपाच हजार खोक्यावर गेलोय आपण, दीड हजार खोके या सात आठ महिन्यात आम्ही खासदार साहेब करतोय. आकडा असा देतो तुम्हाला मटक्याचा राप दिसेल, लिहायला लिहिता सुद्धा आला ना पाहिजे. आणि जे बसलाय ते आबा बांधला, बापू म्हणला राष्ट्रवादी रुसली, लय लय वाईट झाले, शिवसेना लय अशी झाली, का का झाले काय नाही. अठ्याहत्तर सालापासूनच आम्ही दोघं जोडीदार आहे. आम्ही भांडलोय किती, पुन्हा मिठ्या मारल्या किती, पुन्हा भांडलो किती, पुन्हा किती मिठ्या मारल्या. काय काही करू नका तुम्ही, भांडू बी तेवढंच आणि मिठ्या बी तेवढंच मारू, पण तुमचं गबाळ आता पेनूरला घालवल्याशिवाय दोघं राहत नाही. माझा शब्द तुम्हाला देतो आणि ते एवढ्यासाठी देतो की त्या घराचा मला कुठल्याही पक्षी द्वेष नाही, त्या घरातला राग नाही, ती तर नातू आहे, ती माझ्या पोराच्या वयाची आहे ती, पण पक्ष तुम्ही सोडा, तुम्हाला खांद्यावर घेऊन ही शहाजी पाटील नाचल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही तांबडं फडकं आणाल तर तुम्हाला आता इथून पुढं आमच्या तालुक्यात पंचावन्न वर्ष या तांबड्या फडक्यानं आमचा घात केलाय. आता तांबडं फडकं परवा आपल्याला आणायचं नाही आणि आपल्या पाठीत खंजीर हातानं खुपसून घ्यायचा नाही, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा.
निवडणुका येतात जातात, पदं मिळतात, पदं निघून जातात. पदाचा मी कधी अहंकार केला नाही. दीपक आबा इथे साक्षात दादा गेल्या दीड महिन्यात आबा झिटवलं माझ्या म्हणजे तडा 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 जे बोललो. आमदार केले लाज वाटत नाही, लुंगीवर पटेल्यावर बसायचं, त्या पत्र्यात बसताय, काय बी करताय, लोकांना भेटते, कापडं घालायचे, आंघोळ करून नीट भेटावं लोकांना करावं. आता म्हणलं आबा आयुष्यात आलंच नाही तर मी करू कसं? बरं जी बाळपणापासून आले ती मला करू द्या म्हटलं, मला त्यात करमतंय. म्हणजे आबा मी शेतकऱ्याचा रानावनात लोळल्याला पोरगा, माझ्या मनाप्रमाणे, पण एवढं वचन तुम्हाला देतो, तालुक्याचा विश्वासघात कधी करणार नाही. खासदार साहेब माझे लहान भाऊ आहे, दीपक आबा माझे लहान भाऊ आहे, खांद्याला खांदा लाव आज त्यांच्याबरोबर निश्चितपणाने या तालुक्याचा पुढं गतिमानतेने विकास करेल. आज दिवसच हा निवडला सभेसाठी एवढ्यासाठी की ज्याने हे सगळं दिलं आपल्याला भरभरून दिलं. गुवाहाटीला मी गेलो होतो, कशासाठी गेलो होतो मला माहित होतं. खंबीर नेतृत्व असलेल्या एकनाथ शिंदेच्या पाठीमागे गेल्याशिवाय sangola तालुक्याचा विकास होणार नाही. आणि यासाठी धडक मारून पहिल्यांदा तुमचा ह्या शहाजी पाटील मावळा सगळ्यात आधी सुरतला पोहोचला होता आणि मागच्यांची वाट बघत होता, या कवा यायचा आहे तेव्हा मारू दे तर मला कुणाला मारायचं आहे त्याला, मी खंबीर आहे, छत्रपती या रक्ताची अवलाद आली. आणि आज त्या माणसाचा वाढदिवस आणि या वाढदिवसासाठी ही मी जाहीर सभा या ठिकाणी केली. साहेब, इथूनच तुम्हाला तमाम sangola तालुक्याच्या जनतेच्या वतीनं वंदन करतो, वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या तालुक्याच्या जनतेच्या वतीनेही शुभेच्छा देतो. आम्ही तिघे इथं बसलोय, तिकडे तिघ आहेत, माहिती का? आणि तिघाची तिघ आहे ती, त्यामुळे काय काळजी करू नका. आणि पुढा ह्या तिघाचा बी पुढं म्हातारा आहे, वर्ण जरी ओरडला अजूनही काम तमाम करेल सगळ्या महाराष्ट्रात. फक्त अंत्ययात्रा बाळासाहेब ठाकरेंची बघितलं, निर्णय घेऊन टाकला होता.
याच माणसाच्या पक्षातनं उद्याची निवडणूक लढवायची. चौदाला पडलो पण शिवसेनेतच लढलो. मी शिवसेनेचा भक्त आहे, हिंदू हृदय सम्राटांचा भक्त आहे, कारण त्यांनी भरभरून या तालुक्याला दिलं याचा मी साक्षीदार आहे. पण तोच वारसा आज एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांनी चालवला. जलसंपदा खात्यात देवेंद्रजी फडणवीसांनी भरभरून सांगोल्यासाठी असं मोकळं सोडून ठेवलं होतं. बापू काय पाहिजे काय घ्या म्हणत होते. एवढ्या दिलदार मनाचा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला भेटला, म्हणूनच हे सगळं झालं. जास्त वेळ घेत नाही, एवढंच बोलतो. जे केलं ते तुम्ही दिलेल्या शक्तीमुळे केलं, जी ताकद दिली ती तुमची आहे. तुमचा उपकार अनंत पिढ्याचं माझ्यावर, माझ्या खानदानी, माझ्या लेकरावाळावर राहणार. आणि जे दिलंय पाणी त्याच्यासाठी सगळ्यांनी मनापासून कष्ट करा आणि आपली सांगोल्याची भूमी हिरवीगार सुजलाम सुफलाम करा. बंगला उद्या, गाड्या उद्या, मर्सिडीज गाड्या उद्या, टोयोटो गाड्या उद्या, सगळीकडे रेलचेल करून टाका. एवढ्याचसाठी पाणी आणलंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.